नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अजिबात कडू न होणारी कारल्याची भाजी. तर इथे पाहताय खूप सुंदर आणि छान दिसत आहे. तर ही भाजी तुम्ही एकदा नक्की करून पहा. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 5 ते 6 कारली घेतलेली आहेत. कारली स्वच्छ धुवून घेतल्यात आणि आपल्याला कारली कापून घ्यायची आहेत. तर इथे मी एक कारलं तुम्हाला कापून दाखवते. तर उभे कापून घ्यायचं आणि यातल्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी चम्मचने यातल्या बिया काढून घेते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे मी कारल्यातल्या सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत आणि अशाच पद्धतीने सर्व कारले कापून घेतलेत आणि त्यातल्या बियासुद्धा काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला कारली कापून घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीने जसे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने पातळ कारलं कापून घ्यायचं. अजिबात जाड कापायचं नाही, पातळ कापायचं. अशा पद्धतीने इथे मी कारली व्यवस्थित अशी कापून घेते. तर इथे मी सर्व कारली कापून घेतली आहेत आणि आता एका भांड्यामध्ये हे कारली घालून घ्यायची. आता यामध्ये 2 मोठे चम्मचभर मीठ घालून घेतलंय आणि हातानेच आपल्याला हे मीठ सर्व कारल्याला लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने लावून घ्यायचं, मीठ व्यवस्थित लावून घ्यायचं. ह्या कारल्यांना मीठ लावलं की यावरती झाकण ठेवायचं 20 मिनिटांसाठी आणि बाजूला ठेवायचं. 20 मिनिटांनंतर इथे पाहताय कारल्याला पाणी सुटलेलं आहे. हे बघा, छान असं पाणी सुटलंय आणि आपल्याला कारलं व्यवस्थित असं हाताने चुरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित चुरून घेतलात की कारल्यातलं पाणीसुद्धा व्यवस्थित निघतं आणि कडवटपणा कमी होतो. तर चुरल्यानंतर 5 ते 6 मिनटं हे चुरून घेतलं आणि चुरून घेतल्यानंतर अशा पद्धतीने हातावरती घ्यायचं कारलं आणि यातलं पाणी व्यवस्थित असं दाबून दाबून काढून घ्यायचं. अजिबात यामध्ये पाणी ठेवायचं नाही, जेवढं निघेल तेवढं पाणी काढून घ्यायचं. तर इथे मी व्यवस्थित असं पाणी काढून घेतलं आणि एका प्लेटमध्ये अशा पद्धतीने कारलं काढून घ्यायचे. तर बाकीचं उरलेलं कारलंसुद्धा अशाच पद्धतीने इथे मी पिळून घेतलेलं आहे. तर इथे पाहताय तुम्ही आणि कारल्याचा रससुद्धा पाहताय. तर कारल्याचा रस फेकून दिलाय मी. एका साईडला गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलाय आणि त्यामध्ये जे आपण कापलेलं कारलं होतं ते घालून घ्यायचं आणि व्यवस्थित आपल्याला हे कारलं परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं अशा पद्धतीने. गॅसचा फ्लेम मी लो टू मीडियम ठेवला आहे आणि छान असं कारलं भाजून घेतलं आहे. इथे पाहताय व्यवस्थित असं भाजून घेतलं ना की अजिबात कारलं कडू होत नाही. तर गॅसवरती कढई गरम करायला ठेवले आहे आणि त्यामध्ये एक मोठा चम्मचभर तेल घालून घेतलं आहे. तर तेल हे भजीचं आहे, अगोदर आदल्या दिवशी भजी बनवले होते त्यातलंच हे तेल उरलेलं होतं, तेच मी इथे घालून घेतलं आहे. तेल घातल्यानंतर छान असं तेल गरम झालं आहे. एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा, कांदा छान असा परतून घ्यायचा. कांदा छान परतून घेतल्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेतला आणि टोमॅटोसुद्धा छान असा परतून घ्यायचा. पाव चम्मच हळद आणि अर्धा चम्मचभर तिखट घालून घेतलं आहे. सर्व मसाले तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आणि जे आपण परतलेलं कारलं आहे ते यामध्ये घालायचं आहे आणि कारलं घातल्यानंतर परतला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. छान असं एकजीव करून घेतलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता मीठ घातल्यानंतर जो घरचा गरम मसाला आहे तोच इथे मी घालून घेतला आहे. एक चम्मचभर घालून घेतला आहे गरम मसाला आणि व्यवस्थित परतला एकजीव करून घ्यायचं. खरंच ही भाजी भन्नाटच लागते. तर इथे व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर झाकण ठेवायचं आहे 5 मिनिटांसाठी आणि छान असं कारलं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर इथे झाकण काढून घेतले 5 मिनिटांनंतर आणि परतला आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही भाजी बनवलात ना तर 1 ते 2 भाकरी तुम्ही या भाजीसोबत जास्त खाल. तर व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर इथे पाव वाटीभर ओले खोबरे खवून घेतलेलं आहे ते घालून घेतलं आहे आणि परतला आपल्याला हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर छान असं हे एकजीव करून घ्यायचं. आता यावरती झाकण ठेवायचं आणि 1 ते 2 मिनिटांसाठी भाजी आपल्याला ही वाफवून घ्यायची आहे, शिजवून घ्यायची आहे. तर 1 ते 2 मिनिटांनंतर इथे पाहताय मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तर न खाणारे सुद्धा भाजी आवडीने खातील एवढी चवीला छान लागते ही कारल्याची भाजी, अजिबात कडू होत नाही एवढे मी 100% सांगते. आणि ही भाजी भाकरीसोबत चपातीसोबत खूप छान आणि भन्नाट लागते. तर नक्की माझ्या पद्धतीने तुम्ही कारल्याची भाजी बनवून पहा, अगदी ही झटपट तयार होते, टिफिनलासुद्धा घेऊन जाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.